झाले नवे नेते मला इथे धनी, वामनच्या मनी येती जुन्या आठवणी.
वामन मनी येते जुन्या आठवणी, वामन मनी येते जुन्या आठवणी.
झुंज दिली खरी रामकुंडावरी, झुंज दिली खरी रामकुंडावरी. दगड गोटे आया होता माझा भीमराया,
माया होता माझा भीमराया, मावलीची माया होता माझा भीमराया.
भीमराया.
नव कोटी लेकराची माय पाहिली,
अरे रमाई तुझावरी काय पाहिली, रे रमाई तुझावरी काय पाहिली, रमाई तुझावरी काय पाहिली.
नऊ कोटी लेकराची माय पाहिली, नऊ कोटी लेकराची माय पाहिली.
अरे चाले देश कोणामुळे अन बाई माझ्या भीमाच्या पेनामुळे, चाले देश कोणामुळे बाई माझ्या भीमाच्या पेनामुळे, बाबासाहेबाच्या पेनामुळे, भीमरायाच्या पेनामुळे. राज्यघटना कोणामुळे अग बाई माझ्या भीमाच्या पेना.
ढोलकीवर थाप पडते, हार्मोनियमवर बोटे सुरबद्ध नृत्य करू लागताच कंठातून फुटतो भीमगीतांचा पान्हा. कधी गाण्यातून भीमाच्या लेखणीचे गुणगान होते. शेण्या गोवऱ्या थापून बाबासाहेबांना शिक्षणासाठी साथ देणाऱ्या रमाईच्या त्यागाची आठवण करून दिली जाते. रामकुंडात झुंजणाऱ्या बाबासाहेबांची संघर्षगाथा मांडली जाते, तर कधी त्यांच्या विचारांशी गद्दारी करणाऱ्या राजकारण्यांना शब्दातून आसुडाचे फटकारे दिले जातात. आपल्या कलेतून बाबासाहेबांना जिवंत ठेवण्याचे, त्यांचे विचार जनसामान्यांमध्ये रुजवण्याचे खरे काम या मातीतील कलाकारांनी केलेले आहे. निमगाव केतकी, तालुका इंदापूर येथील समाजसेवा खरात गायन पार्टीतील हे कलाकार प्रतिकूल परिस्थितीशी झुंज देत Maharashtra तील खेडोपाड्यात प्रबोधन करत फिरत आहेत.
और मनुवाद्याच्या काळात बाई बहुजनावर अन्याय होई. मनुवाद्याच्या काळात बाई बहुजनावर अन्याय होई.
मनुवाद्याच्या काळात बाई बहुजनावर अन्याय होई.
मी जगू का मरू ग बाई, आम्हा कुणीच वाली नाही.
मी जगू का मरू ग बाई, आम्हा कुणीच वाली नाही.
अशा काळात भीम माझा, अशा काळात भीम माझा कसा धावून आला ग बाई.
या कलाकारांची ही चौथी पिढी आज प्रबोधनाचं काम करत आहे. पूर्वी वाहतुकीची साधनं उपलब्ध नव्हती. त्या काळात घोड्यावर आपल्या संसाराचे साहित्य लादून हे कलाकार प्रवास करायचे. एका वर्षी राजस्थान येथून काही मेंढपाळ मेंढ्या चराईकरता आले होते. त्यांच्या पूर्वजांनी त्यांच्याकडून वाहतुकीसाठी उंट खरेदी केले. तेव्हापासून आजपर्यंत आपले संसार साहित्य उंटावर लादून या कुटुंबांचा प्रवास सुरू झाला. एखाद्या गावात मुक्काम करायचा, तिथे घराघरात जाऊन भीमगीतांचे गायन करायचे, लोक देतील ते दान स्वीकारायचे, त्या पैशावर आपला संसार चालवायचा आणि उर्वरित वेळेत लहान मुलांना उंटावर बसवून मिळेल ते पैसे घ्यायचे आणि यातून कुटुंबाची गुजराण करायची.
बहुजनावर अन्याय होई.
त्यावेळेस वाहनाची सोय सोय नव्हती, इष्टी नव्हती, काही सुद्धा नव्हतं. त्यावेळेस आमच्याकडे उंट आत उंट होते. उंट ह्या गावचं त्या गावाला जायचो आम्ही उंटावर बिराड लादून. तिथे जाऊन समाज प्रबोधन करायचो, बाबासाहेबांची गीतं गायचो, खेडोपाडी जाऊन, घरोघरी जाऊन बाबासाहेबांची गीतं गाऊ गाऊन काय पैसे देतील ते आम्ही ठेवायचो आमच्यापाशी. असंच दुसऱ्या गावाला जायचो, तिथं पण तेच करायचो. तिथं जाऊन झोपड्या बिपड्या उंटावरलं सामान उतरून तिथं झोपड्या बिपड्या ठोकून असं समाज प्रबोधन करून परत गावातून उंट फिरवून पण आणायचो. उंट फिरवता फिरवता लहान मुलं उंटावर बसवून ते पण फिरवतो. आणि समाज बाबासाहेबांचे विचार हे घरोघरी जाऊन आम्ही पोचवतो.
नसा नसा मधी सळसळतय माझ्या भीमाचं रक्त. नसा नसा मधी सळसळतय माझ्या भीमाचं रक्त. शिव फुले बुद्धा चरणी, शिव फुले बुद्धा चरणी, आम्ही झुकतोय फक्त. शिव फुले बुद्धा चरणी आम्ही झुकतोय फक्त. शिव फुले बुद्धा चरणी आम्ही झुकतोय फक्त. अरे भीमक्रांतीच्या पणात लावी, हो भीमक्रांतीच्या पणात लावी, धकधकता एक शोला.
घराघरात गाणी गात असताना बाबासाहेबांचे काम करत असल्याचा आनंद या कलाकारांना मिळतो. पूर्वजांपासून चालत आलेला हा वारसा त्यांच्या चौथ्या पिढीने आज पेललेला आहे.
ही समाजसेवा गायन पार्टी, मुक्काम पोस्ट निमगाव केतकी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. ही समाजाची सेवा करीत खेडोपाडी गल्लीबोळामध्ये जाऊन समाजाची सेवा करीत आहे. जसं मराठवाडा झाला, विदर्भ झालं, पुणे जिल्हा, लातूर जिल्हा, उस्मानाबाद जिल्हा, कुठं कार्यक्रम असो तिथं जाणार, समाजाची सेवा करणार, जे चार पैसे देतील ते घेणार आणि तिथून पुढल्या गावाला जाणार, अशी सेवा करीत आम्ही असतो. तसेच पूर्वजापासून आमची सेवा चालू आहे. आमच्या आजोबा पंजोबापासून बाबासाहेबांची सेवा चालू आहे. तसेच समाजसेवक गायन पार्टी पूर्वी पूर्वीच्या काळात नाटक करायचे वच्छला प्रताप म्हणून हसन चोकोबा जगताप तसेच प्रभाकर जगताप हे दोघं भावांनी चालू केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे गाणे गात राहिले, वामनदादाचा आदर्श घेतला. तिथून पुढे आमची बी पिढी चालू आहे गाणे म्हणायला.
रोज मरते इथे जनता भोळी, होते कुणाच्या जीवनाची होळी, होते कुणाच्या जीवनाची होळी.
राजकर्त्याला लाज नाही थोडी, राजकर्त्याला लाज नाही थोडी, त्याच निखाऱ्यावर शेकतात पोळी.
त्याच निखाऱ्यावर शेकतात पोळी, त्याच निखाऱ्यावर शेकतात पोळी.
झोपडीत राहून भीमगीतांनी जनप्रबोधन करणाऱ्या या कलाकारांचा सन्मान झोपडीत राहणारे गरीब लोक करतात. मोठमोठ्या हवेलीत राहणारे अनेक लोक बाबासाहेबांना विसरत चालल्याची खंत हे कलाकार व्यक्त करतात.
ही समाजसेवा गायन पार्टी आपल्या खेडोपाडी घरो घरोघरी गीत म्हणत आहे. बाबासाहेब आंबेडकरांचा प्रचार आहे. आम्ही छोट्या घरात जेवढा आम्हाला सन्मान सत्कार भेटतो, पण अशी एवढी मोठी हवेली पाच म- म- मजलीची बिल्डिंग असते तिथं आम्हाला काहीच सन्मान सत्कार भेटत नाही. jai bhim तर घातला तर आमच्या आम्हाला नंदीबैलावानी मान हलवतेत, हे आमचं असं सन्मान करतेत. आणि हे असे मोठे लोक बाबासाहेबाला विसरलेले आहेत, पण झोपडीत राहणार आहेत ना ते बाबासाहेबाचा मोठा सन्मान सत्कार करतात, आमचा सन्मान सत्कार करतात. हे आमचं पूर्वीपासून पहिले आमच्याकडं घोडे होते, उंट होते, पहिले गाड्या नव्हत्या, घोड्या नव्हत्या ना, त्यामुळं पायी प्रवास करायचं म्हणून लहान लहान मुलं, बायका, मुलं थोडपाडी फिरायचे म्हणल्यामुळे नंतर बोजा वागवण्यासाठी उंट आमचे हे फिर फिरायसाठी होते ना, त्यामुळे आम्ही उंट घेतो. पुन्हा लहान लहान मुलांना सिटीमध्ये बसून त्यांचे पोट भरतो आम्ही. त्याच्यावर पुन्हा शिवजयंती, आंबेडकर जयंती ही आम्ही कामं करतो. आम्ही भरतो आमचं पोट, आमच्या पोटापुरतं भेटते, आम्ही त्याच्यात समाधान करतो. लहान लहान मुलं बी आमचे काही छोटे छोटे असतात, काय मुलं शाळेमध्ये आहेत. बाबासाहेबांचं आम्ही रोज गीत गातो, आमच्या जीवाला आत्म्याला समाधान वाटतं गड्या. त्यांनी देऊ अगर नाही देऊ याच्यातच आमचे समाधान आहे.
कोटी लेकराची माय पाहिली, अरे रमाई तुझ्यावरती माय पाहिली, ए रमाई तुझ्यावरती माय पाहिली, रमाई तुझ्यावरती माय पाहिली.
बाबासाहेब आंबेडकरांचे विचार पेरत वैचारिक मशागत करणाऱ्या अशा कलाकारांमुळेच बाबासाहेब आंबेडकरांचे विचार घराघरात रुजलेले आहेत. आजच्या सोशल मीडियाच्या आभासी काळात खांद्यावर सूरपेटी, ढोलकी अडकवून प्रबोधनाच्या पायवाटेवर गल्ल्या गल्ल्यातून आगेच आगेकूच करणारी ही पावले आंबेडकरी चळवळीचे प्रेरणादायी चित्र आहे.
वाघाच्या जोडीला गरीब गाय पाहिली, वाघाच्या जोडीला गरीब गाय पाहिली.
रमाई तुला वरती नाही पाहिली, रमाई तुला वरती नाही पाहिली, रमाई तुला वरती नाही पाहिली.
ए कच्चन बाई तुझा नटला संसार.